तर मित्रांनो, मी चाललेलो आहे आजीसोबत माझ्या जांभळं तोडायला. गावाकडचं बघा तुम्ही कसा विषय असतो जांभळं तोडणं वगैरे काय, सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवणार आहे. माझ्या आजीला एक्सपर्ट या गोष्टीमध्ये. ती पार आंब्याच्या झाडावर सुद्धा चढती आणि आंबे तोडून आणती वरून. हा, तिकडंच जायचं आपल्याला. पण दाद्या, मला सांग, जांभळं तोडायला चाललोय आपण, तू कशाला आला सोबत? तुला जांभळं तोडायचे?
जांभळे तोडणार आहे.
किती लांब आहे इथून? थोडंच असेल.
फुलांची झाड आहेत
लय पुढं पुढं पळू नका रे.
अजून. आता आंबे नाहीत आंब्याला, आवळ्याचं झाड आहे तिकडलं.
त्या दिवशी तू कोणत्या आंब्याच्या झाडावर चढली होती? 1-1.5 किलो आंबे बी तोडून आणले होय आई. ए.
आंबा आंबा उतरायला गेली ती. 80 आंबे आणले पिकवायला.
बघितलं, 80 आंबे. सोप्पं काम आहे का? इथं साध्या झाडावर चढ म्हणलं तरी चढता येईना, आंब्याच्या कधी चढा आम्ही. चला पुढं पुढं चला, माग काय.
बघा बगीचा, इकडं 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 बगीचा बघा. ए इथं थांबा ग तुम्ही. ए इथं बसा ग, आम्ही आलो जांभळाचं झाड बघू.
चालतंय, चला.
चला. ते दत्त मंदिर आहे.
हे दत्त मंदिर आहे ना, बघ ना पूर्ण म्हणजे आजूबाजूनी सगळीकडून साफ करून टाकले.
हा, हे बगीचा ते समोरचं बघ किती छान आहे.
तिकडं खाली
हे काय बोलतो त्याला, सभागृह.
सभागृह. पण इतक्या आतमध्ये
ह्यांचंच आहे.
यांचंच आहे का?
हे जांभळाचं झाड.
तर ह्याच्यावर कसं चढायचे? झाड तर सरळच दिसायले.
जांभळं आहे तिकडं आपल्याला घेता येईल.
काय इथून तोडून घ्यायचे असतात खाली.
हाताने बघू येतेत का हाताला?
हे जांभळाचं झाड, हे आवळ्याचं झाड.
कोणतं?
ते काय आवळ्याचं झाड आहे.
हे आवळ्याचं झाड आहे. ह्याला आवळा तर छोटा छोटा आवळा आहे हो.
मोहाळ लागले बघ. मोहाळ आहे त्याला बघ.
ए, छोटा छोटा आवळा दिसतोय याला.
त्याला मोहाळ बघ कसं लागलंय ते.
कुठे मोहाळ?
ते बघ.
तेवढ्यावरच दिसेल का त्या ह्याच्यात? छोट छोट तर दिसतंय बघ, जाऊ दे. चल चला, खाली बघून रे नीट.
इकडून चालणार आहे ते कोपऱ्यान चालणार.
कोपऱ्या कोपऱ्याने चला, मधून नका चलू, पेरलेले त्यांनी.
केळीचे झाड, केळी बघ आधी.
सगळेच लावले आहे इथं त्यांनी.
हे काय केळी, केळीचं घे. हे गुलाब घे.
पण इथे गावरान गुलाब, गावरान गुलाब आहे.
ओरिजिनल. चल इकडे.
हे आंब्याचे झाड.
दादूला चढवायच्या झाडावर हा.
आंब्या बिंब्याची मध्येच वडाचं झाड आहे.
हे वडा.
वडाचं नाही ते, पिंपळ आहे.
नाही नाही, ते पुढं.
हा, ते वडाचं झाड आहे, वडाच्या पारंब्या.
पुढे येऊ नका रे, अडचण आहे.
आता ह्याला वड पौर्णिमेला इथं घ्यायचे.
हे पिंपळाचं झाड.
हे काय गुलाब?
काय तुम्ही ते हे गुलाबाचं झाड घ्यायला आले का थोडं?
हा, फांदोरी घ्यायची.
पण ते उगेल का तसं?
हा, हे पण तुला.
एडिटिंग.
आता आपण शिडीवरून चढणार.
शेण आहे ना बाबा पुढं, माझा शेणात पाय, तुझा पडला का पाय?
ऐकला, शिडीवरून चढणार आपण जांभळ तोडायला. शिडी लावलेली आहे झाडाला.
झाडाला शिडी.
गावाकडचा विषयच हार्ड आहे. झाडं चढायला असे नाही चढाय, डायरेक्ट शिडी, सोप्पं काम एकदम. आपल्याला आई हरणं बघायला जायचं होतं, तू एकटीच गेली सकाळी.
सकाळी सकाळी जा, सकाळी असते सात.
माझं मी गेलतो ना बाहेर, मला बी नाही जमलं यायला.
कोकिळा बघ, कोकिळा बघ. आवाज आहे.
चालले की को को चालले, कुठं चालले काय माहित आता.
आंब्याची झाड बघ किती जवळ जवळ लावले.
हे कोणता आंबा आहे?
कलमी आंबा.
उगवला नाही रे दादू त्याला.
तोड झाली आता त्याची. लय आंबे होते विकायला.
अरे
हे काय आंब्याचं झाड, पण हे आंब्याचं झाड.
हे बी आंब्याचं झाड आहे. हे काय आंब्याचं झाड नाही तर काय?
आणि तोडते हे.
ए, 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 ए. दाद्याला शेणात पाडायचा प्लॅन आहे काय? छको हारो.
नको नको सांगताला यायचं.
खरं खरं सांग, मुद्दाम केलं ना? मुद्दाम केलं ना? दादूला शेणात ढकलायचा होता ना?
ते कट करायला लागलं.
डायरेक्ट झाडच देतोय तो खायला, बघ मग. सुख पाहिजे तर गावाकडे या. काय मम्मी, सुख पाहिजे तर गावाकडे या.
हा, हे असं परसबाग फक्त गावाकडे होऊ शकते, शहरात नाही.
हा, गावाकडेच दिसणार असलं, आपल्या शहरामध्ये नाही असं बघायला भेटत.
हे बघा गुलाबाचे तर
आहे का? गुलाबाचं फुल काढून लगेच केसा. आपल्या गावाकडे शहरात असं नाही ना जास्त कुठं, म्हणजे नाही का, नुसतं बिल्डिंग बिल्डिंग बिल्डिंग. याचा आवळा नाही ना, पण मोठा नाही ना आवळा. तो तिकडे आहे पण त्याला काढू कसा?
आहेत, पण ते वरती आहेत.
तो तिथं मोठा आवळा आहे पण काढू कसा?
त्याला सीडी लावून चढावं लागते.
शिर्डी कोणी लावा.
आपल्याला चढता, आपल्याला नाही चढता.
तो काही इथं खाली पडलाय आवळा कुठं?
हे बघ. फांदीला बघ, आवळे त्या फांदीला बघ. पण येते का हे?
एक
हे बघ.
एक काम कर, ह्याला धर बरं, मी ट्राय मारतो, पकड येते का हातात बघ. नाही नाही,
इथं इथं
याला नाही ना, ह्या झाडाला नाही ना. इथं जेवढ्या हातापाशी होते सगळे काढून घेतले त्यांनी.
इथं आहे वरती आणि इथं नाही, इथं वरती नाही येत आहे.
तिथं आहे पण त्याला काढायला नाही ना.
चढता चढता तर येत नाही टिलूला. झाडावर चढता आला असतं इथून सोपं होतंय झाड चढायला.
केले. अरे हे तर झाडाचं पाणी आलं.
पण हा बघा पान घेऊन हातात.
जाऊ दे, नाही येत ते वरती. जांभळं लय उगवलेत, हे बघा जांभळं तुम्हाला लगेच दिसणार.
दाखव दादू. हे बघ आता तांदूळ.
जांभळं वगैरे आहे ह्याच्यावले.
कच्चे आंबट,
कच्चे आंबट का कच्चे जांभळं?
कच्चे आणि आंबट लागते दोन्ही सांगायचे त्याला. ते मारत नसतं.
नाही नको.
हा. हम्म.
मग तिथं पडलेत, खाली पडलेत.
खाली सडा सगळा पडलाय जांभळाला.
जाऊ दे.
आता भेटत आपल्याला.
छकुला चढवायची झाडा, छकुला छकुला घेऊन यायची आणि चढवायची.
आणि अक्कल कराय बघ हे जो आहे ना, अक्कल कराय खोकला खाल्ल्यावर आपल्या घरी पण आहे ते खोकला लागल्यावर खाल्ल्यावर ह्याचं फुल खोकला थांबतो.
काय हे पिवळं पिवळं वालं?
अक्कल करा म्हणतात त्याला. आपलं
मला तर सगळं सेमच दिसतंय खरं तर.
तू फर्स्ट टाइम बघतोय ना. तिकडं पेरूची बाग आहे.
मी कुठं असं एवढं ना, लय लहान असताना मी आपलं असं म्हणजे शेताच्या जवळ राहायचो लय लहान असताना, तर शाळेत बी नव्हतं जात मी.
हा तिकडं पेरूची बाग आहे, तिकडं पेरूची बाग आहे आणि इकडं आंब्याची.
पेरू बिरू कुठे? इकडे खाली ना.
हा तिथे पेरूची बाग आहे.
मी काय इकडे खाली पेरूची बाग आहे. दादूला चढवायचं झाडावर आपल्या. ओके ओके, झाडावर चढवायचं.
दादू सोडणार आहे. शिळी नाही रे येड्या, ते आंबा आहे.
गाय आहे ती.
झाडावर शिळी कुठे? शिडी रे शिडी.
अच्छा शिडी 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 म्हणतोय काय?
साय
हा, इथं इथं ओके.
शिडी.
ए इथं हे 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 तुम्हाला नीट दिसत नसेल पण इथं शिडी.
मी म्हणलं झाडावर, झाडावर शिळी कुठे म्हणलं.
तर ते शिडीला मला वाटलं शिडीच म्हणतोय. इथं हे असं गावाकडे कांदे बिंदे असे घरामध्ये असे साठा करून ठेवतात.
इथं होती का? बघ आता. खायचे पान, खायच्या पानात
ब्रह्मकमळ
हा ब्रह्म फुलं येऊन गेले. आणि खायचे पान असं
आणि हे नागिनीचे
हे आपलं
दाखव ना, हात लावून दाखव.
पान.
ते पान खात्यात ना.
खायचे खायचे पानं नागिनीचे, त्याचं वेल येतो. आणि पेरू पण आले.
कुठे आहे पेरू?
हे काय पेरू आले
हा छोटे छोटे आहेत पण लय पेरू आहे का इथे? याला छोटे छोटे पेरू आहेत. हे
आणि इथं दत्तांचं
हे काय इथं समोर मंदिर? पेलू नाही पेरू. हा पेलू, बरं पेलू, चल तिकडे चल पेलू.
आजीच्या शेतामध्ये आलो.
हे सगळं सगळं शेत आहे आजींचं यांचं.
सगळं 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 आजीचं शेत आहे.
हा आजी तुम्हीच करता का शेतात सगळं काम?
आधी इथं कैरी आहे बघ, आंबा हात लावता येते तुला.
हा अच्छा,
तिथं कैरी आहे, हात लावू शकतो तू त्याला, हात लावून व्हिडिओ काय.
कुठे आहे कैरी?
तर हा असं झूम करून फक्त.
इथं वरती इथं कैरी उगवली.
हा आहे का? उगवली नाही, लई साऱ्या कैऱ्या त्याला अजून काढल्या पिकल्या पिकल्या.
अजून आहे पण जरा वरती असतील त्या.
दादू सुद्धा आंबा तोडू शकतो ह्याच्या. पकड फांदीला पकड,
अगं त्याला खरंच वाटते आंबाई वरती, ते म्हणते कुठे आहे?
शकतो आंबा एवढ्या खाली असतो आंबा. दादू पण
दादू झाडाला आंबा नाही बाळा.
वरतीच बाळा, वरचे आपल्याला नाही तोडता येत ना. तोडलं. आता जांभळ घेतोय आपण.
जांभळ सिस्टम बघा कसं आहे गावाकडचं. ते असं हे तोलून देतात ना असं. हा ते ते वजन बिजन तसे गावात.
तराजू तराजू म्हणतात त्याला. तराजू तराजू.
आपल्या इथं वजन काटा वगैरे असते, इथं ते तसलं तराजू वापरते.
आणि किती फ्रेश आहे.
पाहिलं ना मी, आता येता तेच घेतलं मला इथंच.
आणि लसण वगैरे असा करतात वरती साठवणीसाठी.
आई निवडून निवडून घेतीस काय?
पिकले
चांगले चांगले.
सगळेच पिकलेले आहेत, कच्चे ठेवलेलेच नाहीत. पण थोडेसे दबकलेले, थोडे जास्त पिकलेले नाही घेते.
<laughs> हातातच मापा.
एक आजी म्हातारी बसली, मंगल जांभळ घेती. कितीच आहे हे? 1 किलो.
एक किलो ते अर्धा किलो
घरी जाऊन नाही ना एकटी कोपऱ्यात बसून खाणार आहे बरं काही, कोणालाच देणार नाही, बरोबर का? ही तुला बी नाही देणार म्हणती, ऐकलं नाही का तू? तुला बी देणार नाही म्हणती. अरे बापरे, पप्पाला नाव सांगशील.
सांगा मामी.
गार आहे घरी.
तोडून ठेवले होते सकाळी.
फ्रीज मध्ये ठेवले ना, फ्रीज मध्ये ना तेच म्हणलं लय गार गार आहे म्हणलं, एवढं गार कस काय झालं ना?
पण झाडाखाली गारच असतो जांभळ. एकाच रानामध्ये एवढे सगळे झाड आणि वड वड इथं एवढा मोठा आहे.
झाडामध्ये तसे. कुठे वड?
वड पण आहे दाखवते चल. एकाच रानामध्ये हा वड. इथं सगळ्या ह्या एरियातल्या सगळ्या बायका वटपौर्णिमेला इथे येतात.
तिकडं पण आहे वडाचं झाड.
वड आणि पिंपळ दोन्ही सोबत. हा पिंपळ आणि हा वड.
शेजारी शेजारी.
आणि इथं ह्या एरियातल्या सगळ्या बायका इथे येतात.
इथं ना
सगळ्यात गार हे एकदम आपल्या घराच्या मागे आपलं घरीच आहे. ते का ते झाड.
हे सिमेंटचं दिसतंय का? हे आपलं घर इथं. हा, याच्या मागच आहे, पण रस्ता फक्त घुमून यावं लागतं इकडून.
तर एवढी सावली आहे. एकदम सावली, तर शांत बसता येतं, झोपता येईल आरामशीर एकदम, कारण इकडं सगळ्या नेचर असतं.
असली आता व्हिडिओ मधून कळत नसेल पण असली गार हवा आहे ना इकडं. घरामध्ये उलट लय गरम होतं, इथं असं एकदम एसी सारखी हवा चालू आहे.
आणि आणि इकडचं सगळं इकडं असं सगळं मोकळं असल्यामुळं, झाडी इकडे जास्त असल्यामुळं, झाडे त्या साईडला बघ ना, दाखव ना. ह्या साईडने अशी छान झाडे असल्यामुळं तिकडून छान वारा सुटतो, गार असं छान असतं.
सगळं डोंगर निसतं आता पुढं.
सगळं डोंगर, सगळं ग्रीनरी आहे तिकडं, झाडं
तेल बनवायचं खोबरं तेल, गोड तेल.
मशीनच आहे का घरात त्यांच्या?
ती पलीकडं.
आहे.
चांगलं आहे. घरातच मशीन आहे तेल बनवायची.
ती किती पण गरमी असली त्यांच्याकडे शेड मध्येच होतो पत्र्यात, पण अजिबात गरमी नाही.
इथं गरमीच नाही.
झाडांची हे मामी ह्या मुळ्या असल्या कवळ्या कवळ्या घ्यायच्या.
त्यांचे झाडं किती आहेत आजूबाजूला, त्यांच्या त्या झाडांमुळे उलटले. तुम्ही आहे ना माझ्या आईला इथली डॉन म्हणू शकता, तिचा लय वटे इथं गावात, लय डेंजर आहे इथली.
तिला हा.
होय आई, म्हणलं हे आता मोकळं दिसतं पण इथं पिक ते झाल्यावर कसलं दिसल, हिरवं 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 हिरवं.
आता पेरणी झाली ना, पेरले ना काल परवा पेरणी झाली झालीये.
पेरल्या ह्याच्यात. पेरणी
काय लावलं मामी?
हे काय दिसतंय ना पेरणी झाली.
काय लावलंय?
सोयाबीन. सोयाबीन.
सोयाबीन लावलं ह्यात सगळं.
मी पूर्ण सगळ्यात लावलंय, म्हणजे इथून खालपर्यंत नुसतं सोयाबीन आहे आता.
आपा तिथं मध्ये चिंच आहे आणि असं इथं जांभळ पे असं सगळं झाड आहे.
ते आता लावलं.
लय जणांना कसं होतं माहिती का, बीड साईड म्हणलं का त्यांना फक्त एकच वाटतोय, सगळं सुख बिक असेल पडलेलं, नुसता दुष्काळ.
तुला जायचं का? जाणार का तिथं? तिथं जायचं का तुला? हा. ऐ, जायचं का तुला त्या बागेत?
पण इकडं जे येतंय त्यालाच माहित.
जायचं जायचं का त्या बागेत तुला गेले का?
नाही नाही, राहू दे, नको तिकडं, कशाला खाली एवढं. हळू चला रे दाद्या, चड्डी गुतन बघ.
काय काय कोण रस्ता सोड माझा हात.
वो चढ़ सकता है, तुम चढ़ो पहले.
हाताला धर तुझ्या हाताला धर.
नहीं नहीं, नीटा मम्मा, नहीं तो तुम भी गिरोगे और हमको भी लेके गिरोगे.
प्रत्येकाच्या झाडात एक तरी जांभळ किंवा रामफळ किंवा लिंबाचं झाड
नाही, तेच प्रत्येकाच्या झाडात एक तरी दार असतंय.
प्रत्येकाच्या दारात झाड आहेत.
किंवा काहीतरी आहे.
आम्ही गुलाब आणलाय लावायला.
नाही, चिक्कू तो याडा, ते रामफळ आहे.
हे बघा गुलाब.
गुलाब लावण्यासाठी
आता हे कसं उगवणार, काय उगवणार हे मला पण माहित नाही, का तर ह्याची मुळं नाहीत खाली, म्हणून मला बी माहित नाही.
मुळं नाही, फांदी आणली.
फांदींवर कसं उगवतं ते?
उगवतात. हे काय इथून फुटलं जाते.
हे बघ यांनी भाजीपाल्यासाठी वा आपल्या इथे.
इसका भी कुछ अलग सिस्टम है इधर. ज्यांना माहित नाही त्यांना सांगतो, मी आहे बीड मधल्या पाटोदा गावामध्ये, तालुका आहे इथला.
तालुका तालुकाच आहे.
तेच पाटोदा तालुका आहे इथला. ये मामा है क्या? ये सिर तो मामा का है.
मामा आहे वो.
अरे मामा, फोनवर बोलत बोलत कुठं झाडात घुसलास तू?
पेरू.
अगं नाही, मला वाटलं बोलायच्या त्या धुंदीमध्ये घुसला काही चुकून इकडं आतमध्ये. आपल्या बी झाडाला पेरू आलेत ते. हे इथं पेरू आहे त्याला पण. हे पेरू, हे आपले दारातले गुलाब, हे आपलं गुलाब,
गुलाब बघ कसे फुललेत आपल्या पण. ते
त्या गुलाबाला तशी फुलं येते अशी.
ह्याला बी गुलाब आहेत. अशी फुलं. हे मला वाटतं गावरान आहे ना का
आणि
हे गावरान गुलाब
नाही?
हे हा हा एकच आहे. तिथं कळी तोडली वाटतं कुणीतरी. हे काय अशी घुमली आणि शेंडा फुटला की फुल येते.
तुटली चुकून ती.
हे काय किती कळ्या आल्या.
आणि हे रामफळ आहे.
आपल्या बी दारात आहे की रामफळ. त्याला फळ कधी यायचं पण?
आणि हे काय ग, शेवंती आहे.
हे असं वाटतंय छोट्या कोथिंबीरीवाणीच वाटतंय. ह्याला जर छोटं असं केलं तर कोथिंबीरच दिसेल.
शेवंती आहे ते. शेवंती आहे. आणि लिंबू आहे ते बघ रे दादा.
ते बघ, मिरचीचं झाड शोधलो दादूनी. दाद्या कसं रे, चुकीचं शोधतोस काय?
आणि सोनचाफा कुठे आहे ग बाबा?
इकडे तिखट आहे मिरची ती. हो, इकडे. ए आई, हे झाड कशाचं आहे एवढं मोठं?
लिंबूनी ह्या लिंबूनी.
आपल्या घरात किती लिंबू आहेत हे?
ही एक आणि ही एक.
दोन आहेत, दोन.
हे काय इथं पण एक आलंय आणि ह्याला
इथं पण आलंय का छोट?
पण लिंबू लागलंय. फक्त एवढ्या मोठ्या झाडाला दोन आले. पुढल्या वर्षी येते जास्त.
पहिला भर आहे.
पण मेन म्हणजे लय आतमध्ये ते घुसायचं कसं माणसाने?
इकडून इकडून जाऊन ते पेरू
मामा घुसला तर मग अशी गपचूप तिकडं ना.
इथं ह्याच्यावर चढतेत ना
आपल्या इथं पण नाही. हे इथलं जे झाड आहे ना हे मोठं, ह्यालाच सगळ्यात जास्त लिंब आहेत. काल ह्याचीच लिंब काढले आम्ही.
तोडलं वाटतं.
आई वसुलीला चाललीस काय?
आता हे गुलाब लावायचंय ना. हे असं भाग असतो ना,
मग ते फुटत
हा.
हे ह्याला गावरान भाषेत डोळे म्हणजे डोळे.
हे डोळे हे पण हे बघ.
टबा टाकतात काय? <laughs> वडणीनी वडणीनी दृष्ट काढतात.
माझी दृष्ट काढायची आईच्या हातात. चप्पल काढते, चप्पल.
हा, रबराची चप्पल.
चप्पल
ते बघ ना, पाल बघ ना, इथं पाल इथंच बसलाय तिला बघत पालीला.
मी म्हणलं मोठी आहे.
कधीपासून आहे ती पाल बसली?
मामी मला चपलीने मारायला आले बघ.
मामी, हे काय डायरेक्ट चप्पल? ये क्या ही बोल सकते इसे?
ओ मया है, मया, मया है वो मया. डोकं दुखते म्हणून एवढं सगळं चाललंय.
डोकं दुखतंय त्याला, अचानकच ताप आला. डोकं दुखत होतं, ताप आला म्हणून त्याला दृष्ट काढत आहेत वेगवेगळ्या पद्धतीने. नाही.
मीठ, मिरच्या, हिंग सगळं टाकून मस्त छान.
नाही, तुम्ही स्टार्टिंगला मीठ, मिरच्या, हिंग म्हणल्या का मला काय वाटलं सांबर मेंबर बनवतात काय म्हणतात.
नाही नाही.
वेगवेगळ्या गोष्टी असतात ह्यामध्ये खूप. अजून डिटेलमध्ये आपण जात नाही कारण आपल्यालाच माहित नाही. वाटतंय का बरं वाटतंय का? 0 मिनिटात इफेक्ट ना. हे अरे, तू झोपत होता नेसता नेसता म्हणून तुला उठवायला एवढं सगळं केलंय आणि तू परत झोपायला लागला.
अरे बाहेर नाही लागले मला.
चल, सगळेजण चालले आहेत. बाहेर आल्यावरती सर्वांनी फिरलंच पाहिजे. आणि हा काय नुसता झोपत असतो वेड्या. चल चल, चेंज वगैरे करून घे. मी तर असाच निघणार आहे, मी असाच भारी दिसतो.